नमस्कार. आता भूमीला समजलेलं आहे की रागिणीनेच हे सगळं केलेलं आहे, रागिणीनेच बाळांची अदलाबदली केली आहे हे आता भूमीला समजलं आहे आणि भूमीकडे तसा ठोस पुरावा सुद्धा आहे. आता भूमी घरी येते आणि रागिणीच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या बाळाची अदलाबदली करण्याची? तेव्हा आकाश, आजी सर्वजण हादरतात. आकाश म्हणतो, भूमी तू काय बोलतेस? आकाश भूमी म्हणते, हो हो आकाश, या रागिणीने ना आपल्या बाळाला कुठेतरी नेऊन ठेवलं आहे, तिने किडनॅप केलं आपल्या बाळाला. अरे हिने बाळांची अदलाबदली केली, आपलं जिवंत बाळ दुसरीकडे नेऊन ठेवलं आणि आपल्याला मेलेलं बाळ दिलं. माझ्या पुढ्यात मेलेलं बाळ हिनेच ठेवलं आहे. ते ऐकून आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश म्हणतो, काय रागिणीने आत्याने हे केलं आहे? तेव्हा भूमी म्हणते, हो. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, नाही रे आकाश, मी असं काहीच नाही केलं. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी तुझ्याकडे पुरावा आहे का? भूमी म्हणते, हो, मी पुराव्याशिवाय कधी बोलत नाही. आणि भूमी सगळ्यांना ते सीसीटीव्ही फुटेज दाखवते. ते बघून आकाश, आजी, मनू सर्वजण घाबरतात, हादरतात. अरे बापरे, रागिणीने एवढं मोठं कांड केलं आहे. आता आकाशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आकाश उठतो आणि रागिणीवर धावत जातो आणि तिचा गळा जातो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाळाला हात लावायची? तू माझ्या बाळाला कुठे नेऊन ठेवलं आहेस? लवकर सांग, आत्ताच्या आत्ता सांग माझं बाळ कुठे आहे. आता रागिणी हादरते, तिला काय बोलावं ते समजत नाही. आता रागिणीची सगळ्यांसमोर पोलखोल झालेली आहे. रागिणी म्हणते, आकाश अरे मी नाही केलं हे. तेव्हा आकाश म्हणतो, खोटं बोलू नकोस, समोर धडधडीत जिवंत पुरावा आहे, तरी सुद्धा तू असं कसं म्हणू शकतेस? आता भूमी म्हणते, आकाश ही बाई असं सांगणार नाही, तू पोलिसांना फोन लाव. आकाश लगेच पोलिसांना फोन लावतो. तेव्हा रागिणी म्हणते, थांब आकाश मी सांगते. पण रागिणी काही सांगायला तयार होत नाही, ती खोटंच सांगत असते. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी हिला मी पोलिसांच्याच ताब्यात देतो. आणि आकाश हा रागिणीला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन येतो आणि म्हणतो, हिला अटक करा, हिच्या विरोधात मी कंप्लेंट करत आहे. तेव्हा पोलीस म्हणतात, काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो, हिने माझ्या बाळाला किडनॅप केलं आहे. तेव्हा पोलीस म्हणतात, ठीक आहे. आणि पोलीस लगेच रागिणीला आत टाकतात आणि आकाशला म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, आम्ही हिच्याकडून बरोबर सत्य वधून घेतो. आता पोलीस रागिणीला थर्ड डिग्री देतात. थर्ड डिग्री दिल्याबरोबर एवढा मार खाऊन शेवटी रागिणी ही सर्व सत्य ओकते. आता आकाशभूमीला धक्काच बसतो, कारण रागिणीने हे केलं आहे. आता रागिणीने ते बाळ कचऱ्याच्या ढिगाऱ्यात नेऊन ठेवलं आहे हे आकाशभूमीला कळतं, पण आता तिथे ते बाळ नसणार. आता कसं शोधायचं आपल्या बाळाला? आता पोलीस म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, आता एसीपी गायकवाडच आपल्या तुमच्या बाळाला शोधून काढतील. आता आकाशभूमीला बरं वाटतं, कारण एसीपी गायकवाडांकडे ही केस गेली आहे म्हणजे ते नक्कीच आम्हाला मदत करणार. तर आता एसीपी गायकवाड भूमीच्या बाळाला कसं शोधून काढणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.